नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, ट्रेडिंगच्या नावाखाली फ्रॉड कसा केला जातो किंवा शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगच्या नावाखाली लाखो करोड रुपयांची लूट कशी केली जाते. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये तुम्ही बघताय की हर्षद मेहता टाइम चालू आहे. म्हणजे प्रत्येकाच्या स्टेटसवर आपल्याला रिस्क है तो इश्क है अशा प्रकारचे स्टेटस आपल्याला दिसत असतात किंवा प्रत्येकजण आपल्याला आपल्याला किती प्रॉफिट झाला आहे याचे व्हिडिओ किंवा स्क्रीनशॉट्स सध्या मार्केटमध्ये किंवा सोशल मीडियावर या ठिकाणी प्रसारित करताना आपल्याला दिसतोय. आणि याच परिस्थितीचा फायदा घेऊन अलीकडे काय केलंय सायबर क्रिमिनल्स किंवा स्कॅमर्स हे काय करतात की नामांकित ब्रोकिंग कंपन्या ज्या आहेत जसं की झिरोधा, एंजल ब्रोकिंग, अपस्टॉक्स किंवा ग्रो किंवा इतर जे म्युच्युअल फंड आहेत यांचे फेक ॲप्लिकेशन्स, फेक सॉफ्टवेअर किंवा क्लोन ज्या वेबसाईट्स या ठिकाणी बनवताना आपल्याला दिसत आहेत. आणि याच फेक सॉफ्टवेअरच्या माध्यमातून लाखो करोड रुपयांची लूट सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. मित्रांनो, हे जे सॉफ्टवेअर आहे याच्यामध्ये बाकायदा तुमचं युजर I D password टाकून लॉग इन केलं जातं. त्याच्यानंतर शेअरची संपूर्ण लिस्ट जशी ओरिजिनल सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला दिसत असते तशीच लिस्ट या ठिकाणी येते. त्याच्यानंतर बाय सेल केल्यानंतर प्रॉफिट आणि लॉसचं स्टेटमेंट देखील या ठिकाणी दिसत असतं. मित्रांनो, सर्वात विशेष म्हणजे याच्यामध्ये प्रोसेस केली जाणारी बाय सेलची कोणती ऑर्डर वास्तविकदृष्ट्या एन एस ई किंवा बी एस ईकडे प्रोसेस केली जात नाही. आणि विशेष म्हणजे याची जी मार्केटिंग आहे, हे जे स्कॅमर्स असतात ते सोशल मीडियावर इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर या ठिकाणी पेड करतात. एका ॲडला सहाशे ते सातशे रुपये या ठिकाणी इंस्टाग्राम किंवा फेसबुक प्रमोट करायला घेतं आणि एका ॲडच्या माध्यमातून या ठिकाणी चार पाच जण यांना आरामात भेटून जातात की ज्यांची आपल्याला फसवणूक करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या इंस्टाग्राम ॲडपासून, फेसबुक ॲडपासून तुम्ही सावधान राहा. अशाच प्रकारे एक इंस्टाग्राम ॲडवरून छत्तीस लाख रुपयाचा स्कॅम झालेली केस आलेली होती. एक रिटायर्ड गव्हर्नमेंट गृहस्थ होते, त्यांच्याकडं नुकतेच रिटायरमेंटचे पैसे आलेले होते आणि स्कॅमर्सने काय केलं की त्यांना एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन केलं ट्रेडिंगच्या. त्या गृहस्थाने त्याच्या मुलाला सांगितलं की असा असा ग्रुप आहे ज्यामध्ये मी जॉईन झालेलो आहे. त्या मुलाने बघितलं आणि पप्पाला सांगितलं की हा ग्रुप फेक आहे, परंतु त्या व्यक्तीनं काय ऐकलं नाही. त्याने दहा हजार रुपये टाकून बघितले, त्याचे दहा हजार रुपयाचे तीस हजार रुपये झाले. नंतर त्याने विड्रॉल मागितलं तर विड्रॉल देखील आपल्याला तीस हजार रुपयाचे मिळाल्यामुळं त्याचा पूर्ण विश्वास बसला. त्यांनी लाख रुपये टाकले, त्याच्यानंतर लाख रुपयाचे तीन लाख रुपये झाले, परत विड्रॉल त्यांना भेटला. अशा प्रकारे त्यांनी एकूण वीस लाख रुपये गुंतवले त्या फेक सॉफ्टवेअरमध्ये. त्यांना प्रॉफिट आणि लॉस पण दिसत होता, लॉस तर नव्हता, त्यांचे वीस लाख रुपयाला या ठिकाणी सत्तर लाखाचा प्रॉफिट दिसत होता. आता खरी गंमत म्हणजे या ठिकाणी त्यांनी विड्रॉल करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारे विड्रॉल भेटलं नाही. वरतून हे स्कॅमर्सने सांगितलं की तुम्हाला दहा लाख रुपये ॲडवायझरी फी द्यावी लागेल. तर दहा लाख रुपये भरण्यापासून यांना पर्याय नव्हता, यांनी दहा लाख रुपये भरले, परंतु अजून देखील तुम्हाला टॅक्स सहा लाख रुपये द्यावा लागेल. अशा पद्धतीने यांनी एकूण छत्तीस लाख रुपये भरले आणि छत्तीस लाख रुपये भरल्यानंतर यांच्या लक्षात आलं की आपल्यासोबत स्कॅम झालेला आहे. परंतु यांनी तात्काळ वन नाईन थ्री झिरोला आपली कंप्लेंट रजिस्टर केल्यामुळं अठरा लाख रुपये यांचे तात्काळ आपण रिकवर करू शकलो आणि बाकीचे पैसे जे आहेत ते अजूनही या ठिकाणी होल्ड आहेत.
अशाच प्रकारे तीन लाख रुपये ट्रेडिंगच्या माध्यमातून स्कॅम झालेली केस, जिचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
सर, मैं एक्चुअल में पार्ट टाइम जॉब के लिए, इनकम के लिए कुछ सर्च कर रहा था, तो मुझे व्हाट्सएप पे मैं एक नंबर से वो आया, अननोन नंबर से.
अननोन नंबर से. अच्छा.
और तो उन्होंने बोला कि इस लिंक पे आप इंस्टाग्राम, हाँ इंस्टाग्राम पर आप ज्वाइन करिए और ट्रेडिंग करिए. तो पहले उन्होंने मुझसे पाँच सौ रुपये लिए कि आपको दस मिनट पंद्रह मिनट में आपको तीन सौ रुपये मुनाफे के साथ में.
ट्रेडिंग करिए.
तो पहले उन्होंने मुझसे तीन हज़ार रुपये लिए.
तीन हजार रुपये लिए.
हाँ, फिर तो उसके दस मिनट बाद उन्होंने मुझे पैंतीस सौ चार हज़ार रुपये वापस भी कर दिए. फिर उन्होंने टास्क दिए कि आप एक टास्क करेंगे, मतलब पहले जो फ्रॉड हुआ था वो नेटफ्लिक्स के नाम से हुआ था कि आप मूवी में रेटिंग करनी है.
वापस भी कर दिए. टास्क दिए.
हाँ, रेटिंग रेटिंग करनी है, रेटिंग उनकी रेटिंग बढ़ाने के लिए ये करते हैं.
रेटिंग काय? अच्छा, रेटिंग बढ़ानी है. हाँ,
तो पहले उन्होंने एक दो बार मुझे पैसे भी दिए, फिर बाद में उन्होंने कहा कि आप तीन हज़ार रुपये लगाइए आपको इतना मिलेगा.
बराबर.
फिर उन्होंने एक टास्क के अंदर तीन तीन टास्क दे दिए. फिर पहले तीन हज़ार रुपये लिए, फिर बोला दूसरे टास्क पंद्रह हज़ार का है वो करिए, और फिर बोला तीसरा टास्क पचास हज़ार का है, ये जब तक तीनों नहीं करोगे आप, आपको पैसा नहीं मिलेगा.
पचास हजार
फिर जब मैंने तीनों कर दिए, फिर उन्होंने प्रॉब्लम बताई कि आपकी रेटिंग गड़बड़ है या आपने ये गलती कर दी वो गलती कर दी.
तीनों कर दिए. हाँ,
तो इस तरीके से उन्होंने वो पैसा एक बार मेरा नब्बे हज़ार के आसपास गया अलग अलग खाते में, और दूसरी बार भी सेम, दूसरा जो केस है वो भी सेम है, बट वो डेल्टा एक्सचेंज के नाम से है, है डेल्टा एक्सचेंज के नाम से.
बराबर बराबर. डेल्टा एक्सचेंज वो ट्रेडिंग के नाम के था.
हाँ हाँ, वो ट्रेडिंग के हिसाब से है
अच्छा, दो अंतर कितना था दो ही कंप्लेंट में?
सर, तीन से चार दिन.
तीन से चार दिन के बाद वापस दूसरा फ्रॉड हुआ आपके साथ, उनको पता ही नहीं चला?
हाँ सर, उस समय समझ में नहीं आया.
नहीं, पहला फ्रॉड हो गया तुम्हारे साथ, राइट?
हाँ नहीं, फिर मैंने उनको ये बोला कि मैं आपकी पुलिस में कंप्लेंट करूंगा, ये करूंगा वो करूंगा.
तो उसके बाद में अच्छा,
तो मुझे ऐसा लगा कि हो सकता है कि ये मेरा पैसा वापस कर दें.
वापस वापस कर दे,
तो उनका एक सॉफ्टवेयर था तो उसमें मेरा पैसा दिख रहा था, है ना.
दिख रहा था, उनका ही सॉफ्टवेयर था बनाया, तुमने डाउनलोड किया था वो सॉफ्टवेयर?
हाँ, उनका ही सॉफ्टवेयर था तो हाँ, वो लिंक के थ्रू वो ऐप, मतलब उसमें आईडी बनाया, उसमें मेरा दिख रहा था कि इतना पैसा मेरे वॉलेट में एसेट में पड़ा हुआ है.
लिंक के थ्रू डाउनलोड किया था तुमने, एसेट में पड़ा हुआ है.
फिर वो जब हुआ, फिर दूसरी बार जब हुआ तो दूसरे उसमें एक लाख अस्सी हजार रुपये चला गया मेरा.
अच्छा,
तो इस तरीके से वो एक हफ्ते के अंदर दोनों हो गया. फिर मैंने उसके एक हफ्ते बाद कंप्लेंट कर
और तुम पहले ट्रेडिंग करते थे? पहले ट्रेडिंग की कोई जानकारी थी तुमको?
नहीं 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 पहले नहीं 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 ऐसा कुछ नहीं करता.
पहले म्यूचुअल फंड करते थे? तो पहली बार ही ऐसा हो गया. तो ट्रेडिंग का ट्रेडिंग के बारे में तुमको कुछ क्या पता था पहले दोस्तों से थोड़ा बहुत नॉलेज?
हाँ हाँ सर, नॉलेज थोड़ा बहुत था, बट इस तरीके से हो जाएगा.
हाँ, तुमने देखा कि ट्राई करते हैं, चलो ठीक है, ऑनलाइन तुम।
अब वो पहले क्या था, छोटा अमाउंट था तो आदमी सोचता है कि चलो कोई दिक्कत नहीं, मैं जॉब करता हूँ मेरी वाइफ के लिए या एक ऐसी इनकम बन जाती है, उस हिसाब से मैं देख रहा था.
पर तु, तुम्हारा टोटल कितना पैसा गया सिर्फ?
सर दो लाख छियासी हज़ार
दो लाख छियासी हजार गया. तो तुमने तुरंत ही कंप्लेंट कर दिया, चार से पाँच दिन बाद कंप्लेंट कर दिया रायसेन.
उसके चार से पाँच दिन बाद कर दिया हाँ।
तो फिर इधर नागपुर में तुम आ, काम के सिलसिले में, अच्छा जॉब के सिलसिले में आए थे, राइट.
सर उस समय मेरी यहाँ जॉब जॉब हाँ सर, उस समय ये मेरे साथ फ्रॉड।
आता तुम्हाला कळलं असणार की
इक्कीस दिन में पैसा डबल.
अशी जी स्कीम आहे ती खोटी असते की एकवीस दिवसात डबल किंवा कमी वेळेत जो परतावा भेटतो तो या ठिकाणी प्रत्येक वेळेस खराच असतो असं नाही. याच्या माध्यमातून लाखो करोड रुपयांची या ठिकाणी लूट समाजामध्ये सायबर क्रिमिनल किंवा स्कॅमर्स करत आहेत. त्यामुळे कोणतंच ॲप्लिकेशन या ठिकाणी तुम्ही लिंकद्वारे डाउनलोड करायचं नाही. प्ले स्टोअरला त्याचे रिव्ह्यूज आणि रेटिंग बघायचे, त्याच्यानंतर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. आणि मित्रांनो, जर एखादं व्यक्ती तुम्हाला ऑनलाईन सेबीचे डॉक्युमेंट किंवा सर्टिफिकेट दाखवत असेल तर शंभर टक्के समजायचं की या ठिकाणी स्कॅम होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मेहनतीच्या कमाईचं रक्षण करणे ही आपली जबाबदारी सर्वात प्रथम आहे, नंतर महाराष्ट्र पोलिसांची. धन्यवाद.